Recently I experience jealousy. Jealousy त्याला म्हणतात जळणं. मी माझ्या क्लोज फ्रेंडवरच असं म्हणजे जेलिसीची फिलिंग येत होती मला. I was don't know. आणि त्यामुळे फ्रेंडशिप पण इफेक्ट करणार. आम्ही एक गोष्ट दोघीसोबत करत होतो. ती गोष्ट करण्याचं मेन जे रिझन होतं माझं, त्याचा विसर पडला होता मला. कारण ज्यावेळी आपण दुसऱ्यांच्या समोर किंवा दुसऱ्यांच्या पुढं जायचं आहे, त्यांच्यापेक्षा बेस्ट करायचं आहे किंवा दुनियेला दाखवायचं आहे, दुनियेला दाखवण्यासाठी आपण जेव्हा गोष्टी करतो ना किंवा कोणाच्या पुढे जाण्यासाठी गोष्टी करतो ना, कधीच खुश पण राहू शकत नाही आणि ग्रोथ तर होतच नाही. काही फरक पडत नाही. म्हणजे फक्त आपण विचार करण्यात गुंतून जातो, स्वतःलाच त्रास करून घेतो आणि रिलेशन्स बिघडतात ते अलग. So then I realize that की मी रिझन विसरले. माझं त्या गोष्टीमध्ये उतरण्याचं हे नव्हतं की मला लोकांना हे दाखवायचं आहे किंवा मला तिथं बेस्ट बनायचं आहे. ती गोष्ट करून मी जे शिकणार आहे लाईफमध्ये, मला स्वतःला इम्प्रूव्ह करायचं होतं, स्वतःला शिकायचं होतं खूप साऱ्या गोष्टी. त्यामुळे ती गोष्ट करण्याचा निर्णय मी घेतला होता आणि आम्ही दोघे सोबत करत होतो. आणि ती पुढे गेली आणि मी कुठे मागे नव्हते राहिले, पण दोघीला एकाच पोझिशनवर जायचं होतं आणि ती गेली तिथे आणि मला जेलसी फिलिंग येत होती. पण मी तिथे होते त्या गोष्टीमध्ये, ते जे प्रोजेक्ट होतं त्या प्रोजेक्टचा पार्ट होते मी. आणि याआधी मला फक्त एवढं पाहिजे होतं की मी फक्त त्याचा पार्ट व्हावं, कुठल्याही पोझिशनवर कसंही, पण मला त्याचा पार्ट व्हायचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा त्याचा पार्ट झाले तेव्हा मला त्या टॉपच्या लेवलवर जे काय असेल मला तिथं जायचं होतं. तिथे माझी मैत्रीण गेली. याआधी मी कधीच ही फिलिंग फील केली नव्हती, एक्सपिरियन्स केली नव्हती jealousy. I was so happy if my peoples will get success, everything. म्हणजे माझ्या आसपासची माणसं जर चांगल्या पदावर जात असतील, पुढं जात असतील, तर मी खूप हॅपी होत होते. आणि I used to appreciate them, not only my peoples, फक्त माझी माणसं नाही, कोणीही जर त्या माणसामध्ये काहीतरी असेल गोष्ट आणि ते पुढे जात असेल तर I used to appreciate them. मी त्यांना अप्रिशिएट करायचे, मी त्यांच्याकडून शिकायचे. माझं फक्त एवढं असायचं की तो कसं करतो आहे मला शिकायचं आहे, त्याच्या पुढं नाही जायचं, पण त्याने केलं आहे ना, कसं केलं आहे हे बघायचं फक्त मला, that's all. पण ही जेलेसी मी फिलिंग केली आणि लास्टली I realise की हे का झालं. तेच मी सुरुवातीला सांगितलं की जेव्हा आपल्याला स्वतःचं सोडून आपण दुसऱ्यांवर लक्ष देतो किंवा स्वतः जे काही करतो ते दुसऱ्यांना दाखवण्यासाठी करतो, दुसऱ्यांना प्रूव्ह करण्यासाठी करतो, त्या दुसऱ्यांच्या पुढे जाण्यासाठी करतो. मग आपण स्वतःमध्ये तर लक्षच देत नाही. स्वतःवर लक्ष नाही देणार तर स्वतःमध्ये काही बदल नाहीत होणार.
तर याच्या आधीच मी ठरवलेलं आहे की जे काही करायचं ते स्वतःसाठी करायचं, स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी करायचं आणि लर्निंग ॲटिट्यूड ऑलवेज ठेवायचा. पण त्या तिन्ही गोष्टींचा मला विसर पडलेला आणि या तिन्ही गोष्टींचा विसर पडून first time I experience jealousy in my life, first time ever. म्हणजे आजपर्यंत मी फर्स्ट टाईम ही जेलसी एक्सपिरियन्स केली आहे. वा. आणि हे झालं की आपण जेव्हा दुसऱ्यांना दाखवण्यासाठी काही करतो, दुसऱ्यांसाठी करतो, दुसऱ्यांच्या पुढे जाण्यासाठी करतो, त्यावेळेस जेलसी होते ना स्वतःमध्ये काय ग्रोथ होते, काहीच होत नाही, तिथे स्टक होऊन जातो आपण. म्हणून लर्निंग ॲटिट्यूड ठेवला पाहिजे. जे करायचं ते स्वतःसाठी, स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी, स्वतःचं आयुष्य बेटर करण्यासाठी, स्वतःला अजून बेटर पर्सन बनवण्यासाठी करायचं. हे माझं पहिल्यापासून ठरलेलं आहे. पण विथ म्हणजे वातावरण तसं होतं की सगळ्यांची स्पर्धा लागलेली की कोण बेटर करते, त्या पोझिशनवर कोण जातं, एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि फ्लोमध्ये I got jealousy, I get jealous from my friend. आणि तिने माझी एवढी हेल्प केली तिथपर्यंत जाण्यासाठी, पण मी विसरले. So I don't know. So हेच की प्रत्येक गोष्ट करा ती स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी, स्वतःमध्ये, दुसऱ्यांना दाखवण्यासाठी किंवा दुसऱ्यांच्या समोर जाण्यासाठी, दुसऱ्यांच्या पुढे जाण्यासाठी, दुसऱ्यांपेक्षा बेटर करण्यासाठी नाही, स्वतःला स्वतःपेक्षा बेटर करायचे. जे करता त्यातून काहीतरी शिकायचं, अपयश आलं तर ठीक. That's it. Bye bye.